नमस्कार, ViGaMi विचारांच्या करिता मी वाटचाल सकारात्मक आयुष्याची या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आलो आहोत बदलापूर दापिवली येथे असणाऱ्या वीटभट्टीमध्ये. आपण ज्या घरात राहतो ते घर कसं बनतं आणि त्यासाठी लागतात त्या विटा. हल्ली परंपरागत मातीच्या विटांची प्रथा बंद झाली असली, सिमेंटच्या विटांनी याची जागा घेतली असली तरी मातीच्या विटा कशाप्रकारे बनवल्या जातात हा प्रश्न प्रत्येकाला सतत असतो. त्यासाठी किती मेहनत असते, त्यासाठी लागणारी माती कुठून आणतात, त्या मातीचं कसं भिजत घालतात आणि त्यापासून विटा कधी बनवतात, त्यासाठी जी भट्टी पेटवण्यात येते, या सर्व बाबतीतची जी माहिती आहे ती आपण आजच्या व्लॉगमध्ये घेणार आहोत. तर याबद्दल कुतूहल असणाऱ्या आणि उत्सुक असणाऱ्या प्रत्येकाने हा व्लॉग शेवटपर्यंत बघावा ही विनंती.
आपण पाहू शकता मातीचा एक खड्डा करून तेथेच ही माती भिजत घातलेली आहे आणि ती माती पायानेच मळतायत. ही बहुतेक आदल्या दिवशी माती भिजत घातलेली आणि नंतर आज ती बाहेर काढून मग याच्या आता विटा बनवायला घेतील.
भुसा का टाकतो आधी?
चिखल निघत नाही ना तसं.
अच्छा, म्हणजे चिकटतो त्याला व्यवस्थित.
हा.
हे काय सुकी माती आधी खाली लावली?
हा.
भिजवलेली माती ही दुसऱ्या दिवशी या लोखंडी साच्यामध्ये भरली जाते आणि त्या साच्याला आधी पाणी लावलं जातं आणि नंतर साधारण तो साचा पूर्णतः भरेल एवढ्या आकाराचा मातीचा गोळा त्याच्यामध्ये टाकला जातो आणि त्याला वरूनच हाताने दाब दिला जातो. आणि नंतर हाच मातीने भरलेला साचा जमिनीवरती रिकामा केला जातो आणि त्यातनं मग ही कच्ची ओली वीट तयार होते.
माती कोणती ही, म्हणजे आपली नेहमीची माती की वेगळी असते माती?
नेहमीच.
मग एवढी मऊ म्हणजे आपण काय करतो का त्यांना आधी मातीला?
हा.
काय करता आधी त्याला?
त्याला खड्ड्यामध्ये पहिले आम्ही चुरतो माती.
हां,
चुरून मग सकाळी काढतो.
आणि त्यातली खडी वगैरे
ते काढतो.
म्हणजे आधी चाळता ती.
हा.
आपल्यासोबत एकनाथ काका आहेत, ते आपल्याला या वीटभट्टीबद्दल अधिक माहिती देतील की म्हणजे वीटभट्टीसाठी जो कालावधी लागतो किंवा वीट कशी तयार होते, त्याच्या सुरुवातीपासून जी एकंदरीत पद्धत आहे त्याबद्दल काका सांगतील.
पहिले खड्ड्यामध्ये पाणी टाकायचा, पाणी टाकल्यानंतर माती वडायची. माती वडल्यानंतर मळून घ्यायचा आणि खडा खुडा असला तो काढून टाकायचा. आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यावर दुसरी माती टाकायची, दाब द्यायचा टाकून. दाब दिल्यावर तो चिखल रट होतोय. रट झाल्यावर दुसऱ्या दिवशी काढायचा आणि सकाळी पहाटवर थांबून टाकायचं.
अच्छा, आणि मग त्याच्यानंतर मग साच्यात घालण्याची पद्धत.
हा, साच्यात.
अच्छा, आणि मग या कच्च्या विटा किती दिवस आपण अशाच ठेवतो?
त्या म्हणजे जवळजवळ 15 ते 1 महिना लागत.
म्हणजे अशाच उन्हाच्या ह्याच्यामध्ये सुकवणार आपण?
ना. हा, ह्या तिसऱ्या दिवशी उचलायला लागत.
अच्छा.
हा, ह्या उचलून असे घोडे लावायचे.
आणि त्याच्यानंतर मग वीटभट्टी कधी पेटवतो आपण?
वीटभट्टी पूर्ण झाल्यावर जवळजवळ जास्त माणसा मंजूर असले तर 10 ते 12 दिवसामध्ये पेटवायचे.
अच्छा. आणि वीटभट्टी घातल्यानंतर किती दिवस लागतो त्याला?
त्याला 20 ते 22 दिवस.
म्हणजे ती पेटवून तशीच ठेवता तुम्ही?
हा, तसेच ठेवायचे.
मग ती आतमध्ये भट्टी पेटत राहते?
पेटत राहायचे.
अच्छा, मग त्यात काय मग पुन्हा मग त्यामध्ये भर द्यावा लागतो की?
भर वरून माती टाकायची, दाब टाकायचा आणि साईडला पूर्ण आपले तूस वतायचा. मीठ आणि तूस, ते तूस आहे ना, ते तूस वटाय साईडला गोल.
अच्छा.
दुसरं नाही का?
मातीमधले खडे आणि मातीमधली दगडं आपण हे या माती विटांसाठी ही अशी वेगळी केली जाते. त्यातली जी खडी आहेत ती बाजूला निघतात. ही त्यासाठी एक मोठी चाळण आहे आणि जी व्यवस्थित निघालेली माती जी अशी आपल्याला विटांसाठी वापरली जाते ती मग नंतर अशा प्रकारे तयार होते आणि हीच माती नंतर भिजत घातली जाते. जो आहे भातांची तुसं ती आहेत आणि ही नंतर मग जमा करून हीच पेटवली जातात आणि याचीच मग
कच्च्या विटा साधारणतः आठवडाभर या उन्हात वाळवल्या गेलेल्या आहेत आणि आता वीटभट्टी पेटवण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होण्याआधी या विटा व्यवस्थित अशा प्रकारे रचल्या जातात की त्या दोन विटांच्या मधल्या अंतरामध्ये कोळसा आणि मीठ यांचे मिश्रण करून व्यवस्थित भरत आहे. आपण पाहू शकता की कशा प्रकारे हा कोळसा दोन विटांच्या मध्ये गॅप करून भरण्यात आलेला आहे.
अतिशय शिस्त पद्धतीने आणि एकावर एक आणि एका रांगेत या विटा कशा रचलेल्या आपण पाहू शकता. सध्या या विटा कच्च्याच आहेत, नुसत्या साच्यातनं काढून उन्हात सुकवण्यासाठी ठेवलेल्या आहेत.
दुसऱ्या काड्यांना दोन तास दिल्या वरती लावायला, हार लावायला.
चार कोपऱ्यांनी चार लाल रंगाचे झेंडे लावत आहेत. म्हणजे वीटभट्टी पेटवण्याआधी त्याची सगळी विधिवत पूजा केली जाते, तसेच झेंडे वगैरे लावले जातात.
आहे ना पाणी थोडंसं पहिले.
कोणत्याही शुभकार्याला आपण परमेश्वराला स्मरतो आणि त्याचप्रमाणे हे वीट निर्मिती करणारे कारागीर विटेलाच देवतेचे स्वरूप देऊन त्याची विधिवत पूजा करतात.
अरे 8 दिवस मागची ट्रॅक्टरला
तर आता आपण पाहू शकता एका विटेलाच त्यांनी कुंकू फासून त्याला एक देवाचे स्वरूप दिलेले आहे आणि त्याच्यासमोरच आता या काही वस्तू ठेवत आहेत, जसं की सिगारेट, अंड, खजूर आणि ओटीचं सामान आणि लिंबू अशासारख्या गोष्टी त्यांनी समोर ठेवलेल्या आहेत.
ना.
त्याचप्रमाणे जो त्यांचा महाल वाहतुकीचा ट्रॅक्टर असतो त्याची देखील वीटभट्टी ज्या दिवशी पेटवणार आहेत त्या दिवशी त्याची देखील पूजा केली जाते. त्याला हार वगैरे घालून त्याच्यावरती गुलाल मारला जातो. आणि बऱ्याच दिवसांनी हे आपल्याला वावटळसारखा हा प्रकार दिसतोय. माती गोल गोल फिरत वाऱ्याबरोबर गेली ती तिकडनं.
नाही नाही, मी एकच झालं.
विटांना हळद पिंजर लावून त्यांची विधिवत पूजा करण्याचे कार्य सुरू आहे.
त्यांची दिंडी
ज्या विटेला देवीचे स्वरूप दिले आहे त्या विटेची विधिवत पूजा केली जाते.
ए जय लक्ष्मण
तिला श्रीफळ आणि हार अर्पण केला जातो आणि गोड नैवेद्य देखील दाखवला जातो आणि नंतर त्याच्यासमोर नारळ वाढवून मग ही वीटभट्टी पेटवण्यास घेतात. आणि ज्या क्षणासाठी या वीटभट्टीला साधारणतः 4 ते 5 वेळा भेट दिली तो क्षण आता मी देखील याची देही याची डोळा पाहतोय, कारण पहिल्यांदाच ही वीटभट्टी नजरेसमोर अशी पेटवताना आणि ही विधिवत केलेली पूजा वगैरे या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या आणि आपल्याला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व गोष्टी बघायला मिळत आहेत.
ते पेटवतो आपण.
किती दिवस आता हे चालू ठेवणार?
8 दिवस चालू आहे.
8 दिवस.
आता हे संध्याकाळी बंद करणार, म्हणजे ऑटोमॅटिक आस्ते आस्ते चाल करत पुढे पुढे जाईल.
हां, अच्छा. आणि मग परत रॉकेल वगैरे मारणार आपण ते?
नाही मग काय नाही मारत.
विगमीच्या माध्यमातून नवनवीन माहिती आणि नवनवीन विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न असतो. विटा कशा बनवल्या जातात याबद्दल प्रत्येकालाच कुतूहल होतं आणि याबद्दल ही माहिती या आपण आजच्या व्लॉगमध्ये देण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी आम्ही घेऊन येतच राहू. सोबत नवीन माहिती देखील त्यासोबत असेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा, आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.
आलं का तुम्ही?
हो, रविवारी येऊन गेलो. कोण नव्हतं इकडे.
पेमेंट होता ना, मग आम्ही गेलतो बाजारला.
आधी बनवलेल्या विटा झाल्या, त्यांची वीटभट्टी लागली आणि पुन्हा हा त्यांचा क्रम नव्याने सुरू झाला. या दरम्यान पाऊस पडल्यामुळे काही विटा भिजल्या आणि त्याच्यात त्यांचं नुकसान देखील झालं. आपल्याला वाटणाऱ्या या सगळ्या गोष्टी इतक्या सहज नसतात, त्यासाठी अनेकांच्या मेहनती असतात. मातीत भिजवलेल्या या विटांना नक्कीच मायेचा एक ओलावा देखील असतो.